आमच्या शेतकऱ्याचं सिंदुराला काही महत्व नाही का? त्याच्या कुंकाला काही अर्थ नाही आहे का? त्याच्या कुंकाला काही अर्थ नाही आहे का?
8 जून पासून गुरुकुंज मोझरी येथे बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आणि 24 प्रमुख मागण्यांसाठी जे आहे ते उपोषण सुरू केलेलं होतं. तब्बल 7 दिवस हे उपोषण चाललं आणि आता नेमकी प्रहार पक्षाची तसेच बच्चू कडूंची भूमिका काय असणार आहे पुढे, यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत बच्चूभाऊ कडू आहेत. भाऊ, काय सांगाल, पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे?
तर आम्ही एकंदरीत अन्नत्यागानंतर आता पदयात्रा आम्ही काढतो आहे. सातबारा कोरा कोरा यात्रा ही यात्रा पंजाबराव देशमुखांच्या जन्मगावापासून ते देशाचे पहिले कृषी मंत्री ते शेतकऱ्याच्या पहिल्या आत्महत्येच्या गावापर्यंत आम्ही ही यात्रा काढणार आहोत. यामध्ये शेतकऱ्यांना पण आवाहन करणार आहोत की आपण आत्महत्या करू नका, लढा, लढणं शिका, एकत्रित व्हा. जात पात धर्माच्या पलीकडे हे सगळे आम्ही पाहतोय ते झेंडे बाजूला ठेवून शेतकरी कष्टकरी समाजाचा झेंडा मोठा करण्याच्या उद्देशातून, दुसरं सरकारला आठवण म्हणून त्यांनी दुर्लक्षित होऊ नये याच्यावर सरकार खंबीर राहावं, त्याचाही उद्देश आम्ही या यात्रेमध्ये ठेवतो आहे. आणि 2 तारखेचं आंदोलन होणार आहे, प्रचंड ताकदीचं व्हावं त्याच्यासाठी आम्ही हे पदयात्रा करतो आहे.
मोझरी येथील आंदोलनावर जिल्ह्यातून प्रचंड टीका जी आहे ती झालेली होती. काँग्रेस पक्षाची भूमिका सुद्धा संशयास्पद होती. जिल्ह्यातून काँग्रेसच्या नेत्यांचा, काही नेत्यांचा विरोध होता, तर प्रदेशाध्यक्षांनी पाठिंबा दिला होता. काय वाटतं याबद्दल?
खरं तर काही लोकांचा जर विषय सोडला तर बाकी काँग्रेसनं दिलेला पाठिंबा हा खरं तर त्याचा आम्ही सन्मानच करतो, त्यांचा आभारही मानतो, धन्यवादही देतो. इतरही पक्षांना सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आता प्रत्येक पक्षामध्ये शेतकरी विरोधी लोक असतात, त्यांना शेतकऱ्याचं भलं कधी पाहिलं जात नाही, तर त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या असेल त्याचं पाप पुण्य त्यांच्यासोबत. पण ही मोठी जीत आहे का पुरा पक्ष आमच्यासोबत आहे आणि एक दोन लोक नाही आहे, हा त्यांचा प्रश्न आहे.
तुम्ही आंदोलन तिकडे संपलं, त्यानंतर तुमचे जे बँकेचं पद आहे अध्यक्षपद, त्या पदावर जे ती कारवाईचं एक पत्र येऊन धडकलेलं होतं. आंदोलनाचा आणि या पदाचा काही संबंध आहे अपात्रतेच्या प्रकरणाचा?
सूड काढण्याचा प्रयत्न आहे. 13/5ची ऑर्डर जून महिन्यात निघते, म्हणजे याचा अर्थ काय आहे एवढं स्पष्ट आहे. आणि अशी खलनायकाची भूमिका जी औरंगजेबानं घेतली होती अफजल खानानं, ते आता भाजपवाले रामभक्त करत आहे. म्हणजे मंदिर प्रभू रामचंद्राचं आणि कारवाई अफजल खानाची, अशी एकंदरीत व्यवस्था आहे.
यामागे, या अपात्रतेमागे नेमका हात कुणाचा, कुणावर संशय आहे?
हा
संशय कुणावर आहे अपात्रतेच्या प्रकरणात?
संशय काय आहे तर ज्याची सत्ता आहे त्याच्यावरच. आई पुन्हा फोन केला त्या विभागीय निबंधकाच्या फोनवर जर काढला तर माहीत पडत का हा अफजल खानाच्या प्रवृत्तीचा कोण आहे तो मंत्री.
देशातील जी पहिली आत्महत्या झालेली होती, शेतकरी आत्महत्या, ती यवतमाळ जिल्ह्यात म्हणजे अमरावती विभागात झालेली होती. त्याच ठिकाणापर्यंत तुम्ही जी ती पदयात्रा काढणार आहात आणि 2001 पासून 2025 पर्यंत जर अभ्यास केला तर अमरावती विभागामध्ये जवळपास 21,000 आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. त्यापैकी फक्त 10,000 जे आहेत त्या पात्र आत्महत्या आहेत, उरलेले 11,000 अपात्र आहेत. कुठेतरी ह्या आत्महत्या थांबल्या पाहिजे यासाठी शासनानं काय केलं पाहिजे, नेमकं काय वाटतं?
आम्ही 2-3 मुद्दे ठेवलेले आहे. आत्ता लुटलं म्हणून कर्जमाफी, वास्तविक कर्जमाफी हा काही कायमचं हे नाही आहे, उपाय नाही आहे. आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मधून कव्हर करा. तर उत्पादन खर्च कमी झाला तर ऊन, वारा, पाऊस याचाही परिणाम शेतकऱ्यावर पडणार नाही, कमी भावाचाही परिणाम पडणार नाही आणि उत्पादन खर्चात बचत होण्याचं काम आमच्या मागणीत आहे. ते एक त्यांनी करावं, नाहीतर हमी भावाचा कायदा करावा. हमी भावाचा जर कायदा झाला तर त्याच्या खाली एक दाणा सुद्धा खरेदी केला जाणार नाही. आम्ही हमी भाव हे 50% नफ्यातून काढण्यात यावा. या 3 गोष्टी झाल्या तर आत्महत्या एका दिवशी थांबल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही एक सिंदूर यात्रा सुद्धा काढणार आहात, काय नेमकं प्रकरण आहे?
खरं तर बावनकुळे त्या दिवशी 200 ते काय विमान अपघातात मरण पावले, त्याच्यात सहानुभूतीच आहे आणि ते मरायला नको होतं. बिलकुल त्यांच्या भावनेशी आम्ही एकमत आहे. पण त्यांचा उल्लेख त्यांनी 3 डाव केला. 1000 आत्महत्या या 6 महिन्यात केल्या, त्यांच्याबद्दल एक डाव ते बोलले नाही. आणि त्याच्यासाठी आमच्या शेतकऱ्याचं सिंदुराला काही महत्व नाही का? त्याच्या कुंकाला काही अर्थ नाही आहे का? आणि 3.5 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्यापैकी काही भगिनी, हजारो भगिनी या 5 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट यात्रेमध्ये सहभागी होणार. आणि 9 ऑगस्टला ही रक्षाबंधन आहे. त्या दिवशी सरकार आलं तर फारच चांगलं, नाही आलं तर त्यांच्या पोस्टरला आम्ही हे राखी बांधून याच्यानंतर माझ्या शेतकरी मजुराच्या कपाळावरच्या भगिनीचा सिंदूर पुसल्या जाऊ नये याची हमी सरकारनं घेतली पाहिजे, त्यासाठी पावलं उचलले पाहिजे. म्हणून आम्ही सिंदूर यात्रा रामायण से संविधान तक, रामटेक से दीक्षाभूमी तक अशी एक यात्रा काढतोय.
विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये जे आहे ते मतदान वाढलेलं आहे, मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे असा ट्विट एक जे आहे ते राहुल गांधींनी केलेला आहे. आणि EVM विरोधात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सुद्धा न्यायालयात गेलेले आहेत. EVM बद्दल तुमची भूमिका काय?
प्रकाशजी आंबेडकर आणि राहुलजीनं जे काही भूमिका घेतली त्याच्यात आम्ही सोबत आहोत. पण राहुलजीनं खरं तर काँग्रेसनं हे EVMचं पाप जर या देशात आणलं नसतं तर त्या भाजपला हे वटवृक्ष करायची वेळ आली नसती. देर आहे दुरुस्त आहे, राहुलजीचं आम्ही स्वागत करतो. पण EVM machine कायम ठेवून VVPAT जो हाती आम्हाला दिसतं तो VVPAT हा मतदाराच्या यादीत हातात आला पाहिजे. जसं बॅलेटवर पहिले क्रमांक राहायचा तसं VVPATवर क्रमांक असला पाहिजे, त्याच्यावर मतदाराची सही असली पाहिजे. हा संविधानिक असणारा जो अधिकार आमचा आहे का माझं मत गेलं कुठं, तर मी आज विचारलं का माझं मत दाखवा, तर हे सरकार आणि हा निवडणूक आयोग जो सध्या राजकारणानं बरबटलेला आहे, जो कोणी आयुक्त असेल, म्हणजे ह्या देशद्रोहच आहे तो जो आयुक्त करत असेल, त्यांना हे दुरुस्ती केली पाहिजे. तर VVPAT आमच्या हाती द्यावा, आम्ही तो मतपेटीत टाकू. मशीन मोजा, त्याच्यात जर फॉल्ट असेल तर मतपेटी मोजा, म्हणजे जुनी मतपेटी कायम राहील आणि नवीन मशीन पण कायम राहील.
तर एकूणच हे होते प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू. त्यांच्या आता पुढील आंदोलनाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन ओम लेनेकरसह मी अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, अमरावती.